तीच पैठणी साडी नाही का ती अडीच हजार रुपयाला बनणार का? तर प्युअर सिल्कचा रेट आजचा, म्हणजे याचा जर कच्चा माल घ्यायला गेला तुम्ही तर त्या कच्च्या मालचा आजचा रेट आहे सात हजार per K G raw material. Raw material सात हजार पर के जी. आणि जे तुम्ही म्हणता अडीच हजार रुपये, तर ते सर्व आहे ना आर्टिफिशियल किंवा पैठणी नावाखाली विकल्या जाणारे सर्व डुप्लिकेट पैठणी.
हे असे आर्टिफिशियल असतात.
आता ही आर्टिफिशियल आहे, तुम्हाला एक आबा सेम नारळी बॉर्डर येणार, डेमो आहे माझ्याकडे हा, सेम नारळी बॉर्डर येणार.
डेमो डेमो डेमो
आणि या बघा मोर मोराची बुट्टी पण येणार याला. आणि याचे जो पदर असणार आहे हा फक्त लायनिंग येणार आहे.
लायनिंग
हे बघा असा लायनिंग पल्लू आणि त्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येणार असा. आता ही जर साडी तुम्हाला अडीच हजारला भेटत असेल पुण्यामध्ये, तर माझ्याकडे ही साडी फक्त हजार रुपयाला भेटणार. <laughs> म्हणजे मी फक्त तुम्हाला डिस डिस्टन्स दाखवण्यासाठी, म्हणजे डिफरन्स काय दोघांमध्ये ते दाखवण्यासाठी ही साडी इथं ठेवली आहे. बघा आता जी साडी मी तुम्हाला दाखवली त्यामध्ये अशी कटिंग येणार नाही, हे पूर्ण पॉवरमेंट असतं. याला जी ज्या साडीला कटिंग आहे बॅक साईडला, याला पल्लू पण हँड पल्लू नाही आहे, काहीच नाही.
याला पदर नाही, हँड पदर नाही.
आणि जसं मी तुम्हाला दाखवलं येवल्याची पैठणी, तर या पैठणीचं वैशिष्ट्य असं आहे, आता ही पैठणी या साईडनी जशी आहे फ्रंटला तर तशीच सेम तुम्हाला बॅक साईडनीही दिसणार, तिथं कुठलीही कटिंग चालणार नाही. जी प्युअर हँडमेड साडी ती येवला पैठणी. आता हे ट्रेडिशनल दाखवलं तुम्हाला, ट्रेडिशनल आणि डुप्लिकेट यामधला फरक दाखवला. आता मी तुम्हाला ब्रॉकेट पैठणी दाखवतो.
ज्याचे ब्रॉकेट पैठणीची किंमत कितीपासून सुरुवात होते ते कितीपर्यंत असते?
एकोणतीस हजार रुपयापासून सुरुवात होते.
एकोणतीस हजार सिंगल मुनिया,
सिंगल मुनिया
हे आहे सिंगल मुनिया ब्रॉकेट. याची सुरुवात एकोणतीस हजार पाचशे रुपयापासून.
पदर पहा किती सुंदर ते मस्त छान पदर आहे.
सर्व हे जे काम करताना कारागीर साधारणतः आता प्रत्येक साडीला ट्रेडिशनल साडी जर मॅन्युफॅक्चरिंग करायला गेलं आपण तर त्या साडीला लागतं कमीत कमी आठ ते दहा दिवस ट्रेडिशनल पैठणी. आणि हा जो ब्रॉकेट पैठणी साडी तयार करतो आम्ही, तर या साडीला कमीत कमी वीस ते पंचवीस दिवस लागतात. ज्याचे जसं वर्किंग आवरचा टायमिंग असतो ना त्यानुसार त्या पैठणी साडीचे रेट फिक्स होतात. जेवढं हार्ड काम असणार त्या पद्धतीने त्याचे रेट फिक्स होतात. आता ह्यो झाला मुनिया ब्रॉकेट. आता तुम्हाला एक ऑल ओव्हर साडी दाखवतो, म्हणजे डायरेक्ट हायेस्ट. आणि याच्यामध्ये ट्रिपल मुनिया ब्रॉकेट पण आहे, तर जसं म्हणजे फक्त बॉर्डरमध्ये डिफरन्स येणार आणि पल्लूमध्येही येणार. हा ट्रिपल मुनिया ब्रॉकेट,
हा ट्रेडिशनल पद्धत
म्हणजे काय फरक असतो त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये?
याच्यामध्ये एक सिंगल मुनिया, याला मुनिया ब्रॉकेट म्हणतात. ही सिंगल मुनिया आहे आणि छोटी बॉर्डर आहे.
हां हां हां.
आणि याच्यामध्ये big border triple Muniya.
Big one
दोन ते अडीच इंचामध्ये असते, ही सहा इंचामध्ये
अच्छा, म्हणजे ही जी आहे बॉर्डर.
हा हा ही अडीच तीन इंचामध्ये बनते आणि ही सहा इंचामध्ये बनते, म्हणजे डबलचा फरक असतो बॉर्डरमध्ये आणि त्याच्या रेटमध्ये पण फरक पडतो तेवढा.
असते.
हे बघा आता हे ट्रेडिशनल मुनिया ट्रिपल मुनिया ब्रॉकेट, या साडीचे रेट
बत्तीस हजार.
बत्तीस हजार पाचशे रुपये
पासून सुरुवात.
पासून सुरुवात, ट्रिपल फक्त बरं का.
हां. <laughs>
सर बोलले होते साडीच्या पहिले फक्त मला, म्हणून सांगतोय फक्त. आणि हा एक आहे हाफ ऑलर. ही हाफ ऑलर साडी, हाफ अँड टप म्हणता याला. साडीची जी बॉर्डर आहे त्याची आपल्या गुडघ्यापासून खाली तेवढी त्याची बॉर्डर असतात. या साडीला मॅन्युफॅक्चरिंग करायला साधारणतः तीन ते चार महिने मिनिमम आणि मॅक्सिमम पाच ते सहा महिने लागतात. आता या साडीमध्ये हे बघा, हा पल्लू येणार या साईडचा, ही पूर्ण बॉर्डर येणार. याला हाफ ऑलर असं म्हणतात, हाफ आणि टफ. तसं आता तुम्हाला या साईडने दाखवतो, म्हणजे बॉर्डरमध्ये डिफरन्स तुम्हाला. हे बघा,
हो, बरोबर आहे, बरोबर बरोबर.
इतकी मोठी बॉर्डर आहे, ही साडीची बॉर्डर आहे. जसं मी जसं मी तुम्हाला पहिले सांगितलं, हाफ आणि टफ आणि प्युअर हँडलूम पैठणी कशी ओळखायची, तर हे बघा, दोन्ही साईडनी जसं या साईडनी काम दिसणार तुम्हाला क्लिअर कट कुठेही नाही, तसं या साईडनी पण दिसणार क्लिअर कट कुठेही नाही. दोन्ही साईडनी साडी सेम दिसणार तुम्हाला. ही पैठणी ओळखायची एक पद्धत सांगितली मी तुम्हाला.
याची किंमत काय?
यस, पंच्याऐंशी
ही पण पंच्याऐंशी हजार.
फक्त.
फक्त पंच्याऐंशी हजार रुपये किंमत आहे. आणि जर मार्केट रेग्युलर मार्केटला जर तुम्ही साडी विकत घ्याल तर मग याची मॅक्सिमम किंमत मग एक लाख रुपयाच्या आसपास वरही जाऊ शकते. आता ही आहे ऑल ओव्हर साडी,
पूर्ण टोटल ॲनिमल केलेले आहे.
पूर्ण ॲनिमल सेटअप, म्हणजे जसं जंगल ड्रीम म्हणतो आपण त्या पद्धतीची ही साडी बनवलेली आहे आम्ही. त्याच्या हो हे बघा,
खूपच सुंदर आहे साडी.
हरिण
त्याच्यामध्ये आहे ना हा पदर आहे, जरीचा पूर्ण पदर, त्याच्यामध्ये सिल्क बाय सिल्क असं आम्ही विविंग काम केलेलं आहे पूर्ण हँडमेडमध्ये. हे बघा, ही पूर्ण साडी तुम्हाला त्याच्यावर बटरफ्लाय बघायला भेटेल, हरिण बघायला भेटेल, त्यानंतर मोर बघायला भेटेल, चिमणी बघायला भेटेल. खूप साऱ्या अशा जंगलामध्ये जे आपण बघतो फुलं, वनस्पती, असे प्रत्येकाचे वेगवेगळे तुम्हाला हे बघायला भेटते. असेच मस्त एकदम.
ही एक साडी बनायला किती दिवस लागले साधारण?
आता ही जी ऑल ओव्हर साडी तयार होते या साडीला आठ महिने मिनिमम लागतात आणि मॅक्सिमम एक वर्षही लागतात.
आणि
जितकी डिझाईन तुम्ही बारीक सांगशाल तेवढे आम्ही मॅन्युफॅक्चरिंग करून देऊ, पण त्या साडीला तेवढा वेळही लागतो आणि त्याची रेटही वाढतात.
एका साडीवरती किती कारागीर काम करतात? एक करतो की दोन करतो?
आता मी तुम्हाला मिनिमम आणि मॅक्सिमम दोन टायमिंग का सांगितले, ज्यावेळेस दोन कारागीर बसतात त्यावेळेस ते मिनिमम टायमिंगमध्ये होते, आणि मॅक्सिमम सांगितलं ज्यावेळेस एकच कारागीर पूर्ण साडीवर काम करतो तर त्याचा टायमिंग तो डबल होतो, असा फरक.
आणि याची प्राईस काय?
मिनिमम कसं आहे, सहा ते सात घंटे काम करून पण एकच इंच काम असं ते कामाचं सिस्टम.
हा, आणि या साडीची प्राइस आहे एक लाख पंच्याण्णव हजार रुपये, एक लाख
फक्त.
एक लाख पंच्याण्णव हजार फक्त.
पंच्याण्णव हजार फक्त.
जास्तीत जास्त पैठणीची किंमत किती जास्त?
तसं तिला लिमिट नाही, भरपूर आहे.
लिमिट नाही.
दहा लाख, पंधरा
तरी पण
तरी
लाख,
महागातली तुमच्या दुकानात मधली महागातली महाग पैठणी.
वीस लाख पर्यंत.
वीस लाख पर्यंत आमच्या दुकानातली पैठणी आहे. आणि त्यानंतर येवला पैठणी ती हर हायेस्ट एक्कावन्न लाख रुपयाची गेलेली आहे.
एकावन्न लाख फक्त.
एक्कावन्न लाख रुपये फक्त. आणि त्यामध्ये जे वर्किंग आहे त्यामध्ये आपण म्हणतो चांदीचा चांदीचा तार असेल, सोन्याचा तार असेल, डायमंड वर्क असेल, ओरिजिनल डायमंड वर्क असेल, ज्या पद्धतीने कस्टमर सांगतात, कस्टमराईज करायला लावतात, त्या पद्धतीने आपण कस्टमराईज बी करून देऊ शकतो.
म्हणजे मी बनारसमध्ये चांदीची साडी बघितली होती, त्या पद्धतीत म्हणताय का तुम्ही?
हो, नाही, चांदीची साडी पहिले येवल्यामध्येच बनत होती. येवल्यामध्ये जरीला ही जी जरी आहे ही पूर्ण प्युअर जरीमध्ये चांदी यूज होत होती.
ओके.
पण कालांतराने ती जरी चांदीचं प्रमाण थोडं कमी करण्यात आलं, कारण की ना ही साडीची जी शायनिंग आहे ते चांदी असल्यामुळे थोडी काळी पडायची साडी.
काळी पडत काळी पडत
पण आता ह्या साडीमध्ये चांदीचं प्रमाण आहे पण कमी प्रमाणात आहे. पण ह्या साडीची एवढी लाईफ आहे का ही पदर तुमचा पाच वर्ष दहा वर्ष काळा होणार नाही, पंधरा वर्ष. आमच्याकडनं साडीची लाईफ कमीत कमी पंचवीस ते तीस वर्षाची आहे. जर तुम्ही त्याचा मेंटेनन्स व्यवस्थित ठेवला तर आजपर्यंत तुम्हाला याच्यामध्ये बघायला भेटेल एक्झिबिशन किंवा पेशवे कालेमध्ये आपण म्हणतो ना जुने वस्तू संग्रहालय, त्याच्यामध्ये जर तुम्ही गेले तर तुम्हाला तिथे तीनशे ते चारशे वर्षापूर्वीच्या पैठणी साड्या आज पण बघायला भेटतील.
पेशवेकालीन पासून चालू आहे.